नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे आपला twenty eight days twenty eight व्लॉगचा आपला लास्ट डे. आपला चॅनल चॅलेंज चॅलेंज काय बोल challenge काय बोलते, आज आपला challenge complete झाला आहे आज, कारण लास्ट दिवस आहे आपला. हा व्लॉग म्हणजे आपला आजच्या challenge चा लास्ट डे. आणि मला वाटलं नव्हतं twenty eight days twenty eight vlog आपले होतील, पण झाले. आता काय आपले अख्खे challenge complete झाले, जो की आपण डे वनपासून डे ट्वेंटी एट पोचलो. काय इथून आपण सुरुवात केली ते आज आपण इथे. हा व्लॉग आपला व्लॉग आहे, जी की खूप मोठी गोष्ट आहे. नंतर बघू अजून काय काय करायचं आहे. आता मी थंबनेल एडिट करतो. काल तुम्हाला बोललेलो ना लाईव्ह स्ट्रीमचं थंबनेल एडिट करायचे म्हणून, तो काय अजून केला नाही. काल काय केला नाही मी. काल फक्त तोच आपण ओव्हरले तेवढा बनवला आणि त्यानंतर मग काही केलंच नाही. म्हणून आता तो थंबनेल बनवतो. आणि मम्मीने सांगितलं माळ्यावर जे सामान पुढं पुढं आले त्याला मागं ठेवायला, ते पण ठेवून घेतो आता, नाही तर परत एकदा राहिलं की राहूनच जाईल, त्यामुळे ते पण करू. परत आज झाडांना पण पाणी द्यायचे, त्यांना पण खूप दिवस झालं पाणी दिलं नाही, तर ते पण देऊया नंतर. त्याला संध्याकाळी द्यायचा विचार आहे माझा. बघू आता करू कसं होतं काय. पहिलं माळा आवरून घेतो. तर मित्रांनो आता मी माळा ते सगळं आवरलं आहे आणि माझा विचार चालला आहे एक शेल्फ बनवायला आपल्याला, वॉल शेल्फ, म्हणजे तो कसा इथं लागेल एवढ्या एरियात, त्याच्यावर आपण ठेवू शकतो. तर वरती फळी ते आहेत टेरेसवर पडलेल्या जराशा, त्याच्यातली एक फळी मस्तपैकी आता क्लीन ते करून घेतो, बघतो होते का नाही, आणि ते सगळं करू बघू. तर मित्रांनो आता मी चाललो टेरेसवर, कारण मी तिथं सामान सगळं काढून ठेवलेलं आहे. ही ती फळी आहे ज्याचा आपण शेल्फ बनवू शकतो. म्हणजे ही एकदा फळी क्लीन केली ना आपण, हिला मग असे भिंतीला लावू शकतो. ते दोन सपोर्टर्स आणायचे कॉर्नरचे, त्याच्यानी हे बाकी सगळं सामान घेतलं हिला स्वच्छ करायला. हा ग्राइंडर आहे आपला आणि हे व्हील लागेल त्याला. तसं हे व्हील आता अख्खं झिजलं आहे. बघू काम केलं तर ठीक, नाही केलं तर नवीन आणावं लागेल. पण बघू कसं होतं काय. आणि मी सगळे घेऊन तर आलो इथं, एक गोष्ट घेऊनच नाही आलो, बोर्ड घेऊन नाही आलो ते ग्राइंडर लावायला. आता बोर्ड आणायला परत खाली जावं लागेल. आता बोर्ड घेऊन येतो पहिले. तर मित्रांनो मी गेलतो खाली बोर्ड शोधायला, पण बोर्ड तर काय भेटला नाही. काम कॅन्सल आता. बोर्डच नाही भेटला तर ते मी लावू कसं आणि घासू कसं ते, म्हणजे पॉलिश होईल ना एकदम मस्त दिसले असते ती, पण बोर्डच नाही भेटला. जाऊ दे आता, दुसरा काहीतरी करायला येईल. थंबनेलच बनवून घेतो. नको ते कुटारिटा काढतो मी, पण आता काय भेटलाच नाही. जाऊया खालीच आपला आता. तर मित्रांनो आता मी मॅगी बनवून आणले आणि विषय काय केला माहिती आहे, मी आपण जशी नॉर्मल मॅगी बनवतो ना तशी बनवलीच नाही. हे टाक ते टाक हे टाक ते टाक, काय नाही काय <laughs> अशी मॅगी बनर ती कशी लागणार आहे ना काय सांगू तुम्हाला. आता बघू कशी लागते ती. एक तर सगळे मिक्स करून टाकलेत, सगळे सॉस बीस टाकलेत मी त्यात.
आहे ओके, जास्त खास पण नाही, पण खायच्या लायकीचे आहे, खाऊन घेतो आता. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो ओमच्या इथं, कारण आम्ही उद्या चाललो आहे सी एस टीला, त्यामुळं फिरायला चाललो आहे. तसं तर सगळे मित्र मित्र आम्ही, म्हणून आम्ही गेलो बाजारात. तिथनं आम्ही एक ओमनी टी शर्ट घेतला. मी पहिला टी शर्ट घेतलेला, तो रिटर्न देऊन परत शर्ट घेतला. असं हा घेतला ओमनी टी. तर मित्रांनो, हा घेतला ओमनी टी शर्ट आणि हा शर्ट घेतला आहे मी. आणि बाकी त्या बॅगमध्ये माझं सगळं. आणि कपडे घ्यायला आले आमच्यासोबत जो स्कॅम झालात ना, काय सांगू. म्हणजे कपडे घ्यायला आलो, मित्राची बी गाडी घेऊन आलो. आधी ते चावी शोधायला टाईम गेला, परत ते सगळं केलं. ते सगळं करून असं गाडी घेऊन आलो, गाडीतलं पेट्रोल संपलं, ती बंद झाली, तिला लावली एका जागी, परत चालत सगळीकडे फिरलो. आणि मग आता परत दुसऱ्या मित्राची गाडी घेतली, त्याच्यानी पेट्रोल आणला, पेट्रोल टाकला, मग घरी गेलो. तिथनं मग सामान विमान घेतलं सगळं घरी, त्याची गाडी दिली. आणि जी दुसऱ्या मित्राची गाडी घेतलेली त्याच्यानी रिटर्न आलो परत. जाम ना. आता ओम आल्यावर तुम्हाला दाख सांगतो मी, आम्ही सगळं मिळून सांगतो आता. मित्रांनो, ओम घालून बघते, त्याला घेतले. बघ ओम इकडे बघ.
अजून लेबल नाही काढला. किती दिवस झाले पॅन्ट घेऊन.
टी शर्टचा पण नाही घातला, टी शर्टचा पण मागून दिसतोय वाटतं.
अरे टी शर्ट आज घेतलाय, पॅन्ट चार दिवस झाले घेऊन, अजून लेबल नाही काढला तिचा.
हम्म. गत सांग आपली कपडे हाताना ज्या अडकलेलो ना, गाडीतलं पेट्रोल वेट्रोल सगळं संपलं, सगळे अवघड विषय.
काय सांगू?
तर मित्रांनो, आता चाललोय ओमच्या मित्राचा बूट आणलेला ओमनी, तो द्यायला चाललोय आम्ही.
बूट केवढा मोठा आहे ना, तर माझ्या बाय मिकी माऊस दिसतंय त्याच्यात.
<laughs> एवढे झाड बूट आहेत ना ते, असं वाटते बर्फाळ प्रदेशात चाललोय ते घालून, असं बूट घेतलेलं ते ना. तर मित्रांनो, आता जेवण ते सगळं झालेलं आहे. मस्तपैकी ओमच्या घरी आज पनीरची भाजी ते बनवलेलं, खाल्लं पिल्लं मस्त आम्ही, काकींनी बनवलेली मस्त भाजी. तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्लॉग, कारण उद्या सकाळी आम्हाला लवकर उठायचे. हां, तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.